आपण आज आलेलो आहोत काल भैरवांच्या दर्शनाला, उज्जैनचे रक्षक काल भैरव यांच्या दर्शनाला. मित्रांनो, आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. भारतातील प्रसिद्ध बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक उज्जैनचे mahakaleshwar भगवान. महाकालांची जी उज्जैन नगरी आहे त्या उज्जैन नगरीचे रक्षक काल भैरव आहेत. इथे आपण पाहतो आहोत, इथे भरपूर गर्दी आहे कालभैरवांच्या दर्शनासाठी. बाजूलाच हे हार, फुलं, प्रसाद इत्यादीसाठी भरपूर स्टॉल आहे. कालभैरवांच्या दर्शनाला प्रचंड लाईन असते. साधारणतः तीन ते चार तास लाईनीत आपल्याला कालभैरवांच्या दर्शनासाठी प्रतीक्षा करावी लागते. श्री kalbhairav मंदिर उज्जैन.
श्यामा दर्शन की नहीं चाह, श्यामा दर्शन की नहीं चाह.
श्री kalbhairav मंदिर उज्जैन. हा समोर
लगा योग में है बड़ा अनूठा, हृदय रहत तड़पता, हृदय रहत तड़पता.
दीपस्तंभ आहे.
मीठा मीठा दर्द है होता, मीठा.
देवी देवीचं मंदिर आहे. श्री कालभैरवांचे दर्शन अतिशय छान झालेलं आहे. खूप सुंदर दर्शन आम्हाला प्राप्त झालेलं आहे. काल भैरव की जय हो.
ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुण।
मित्रांनो, काल भैरवांचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, हाईप बटन अवश्य दाबा. धन्यवाद. काल भैरव महाराज की जय.